seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये काल आपण कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झाल्याचं बघितलं होतं. आज त्याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये झालेलं आहे आणि लवकरच हे डिप्रेशन पुढील प्रवास करेल असा अंदाज आहे. <clears throat> Ahilyanagar, Chhatrapati Sambhajinagar, Pune जिल्ह्यामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि साधारणपणे द्रोणीय स्थिती जी या डिप्रेशनची आहे तिचा हा थोडा प्रभाव आहे. अनेक राज्यांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. यामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि कर्ना तामिळनाडूचा समावेश आहे. आपण सध्या भारतीय हवामान खात्याने त्याच्या वेबसाईटला चोवीस तारखेपासून सत्तावीस तारखेपर्यंत या वादळी परिस्थितीचा एक मॅप दिलेला आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की सध्या ते वेलमार्क लो प्रेशरच्या स्वरूपामध्ये आहे, म्हणजे तीव्र कमी दाबाचं स्वरूप त्याचं आहे. साधारणपणे पंचवीस तारखेला म्हणजे उद्या ते डिप्रेशनमध्ये जाईल, तर सव्वीस तारखेला डीप डिप्रेशन होईल आणि जर त्याची अधिक गती वाढली तरच त्याचं चक्रीवादळ तयार होईल, अन्यथा डीप डिप्रेशनपर्यंतच त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याकडून या डीप डिप्रेशनचा मार्ग सध्या दाखव दाखवण्यात आलेला आहे आणि तो श्रीलंकेच्या जवळून तामिळनाडू, आंध्र प्रदेशच्या दिशेने जाताना दिसतोय. सुरुवातीला आपण थंडीचा अंदाज बघणार आहोत. अहिल्यानगर पूर्व आणि पुणे पूर्व भागात थंडीचा प्रभाव आहे. मात्र सव्वीस तारखेपासून या थंडीचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असा वाढत जाण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला देखील याची व्याप्ती ही जवळपास उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा अशी वाढण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी वगळता थंडीची लाट असणार आहे. ही थंडीची लाट एकोणतीस तारखेलाही कायम असणार आहे. तीस तारखेला देखील ही थंडीची लाट कायम राहील. एक तारखेपासून थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी व्हायला सुरुवात होईल. दोन तारखेलाही थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. तीन तारखेलाही सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये असणार आहे आणि <clears throat> चार तारखेला पुन्हा थंडी वाढते. जर असं होणार असेल तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. जेव्हा थंडीचं प्रमाण वाढतं तेव्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता कमी होते. आपण जी एफ एस मॉडेलचा धावता अंदाज घेणार आहोत. बंगालच्या उपसागरात सध्या तीव्र कमी दाब तयार झाला आहे. उद्या याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल.
सत्तावीस तारखेला साधारणपणे तामिळनाडूवर ते धडकण्याची शक्यता आहे. मात्र जी एफ एस मॉडेलचे डिप्रेशन संदर्भातले अंदाज बऱ्याचदा बदलतात, त्यामुळे आता सध्या तरी हे पूर्व भारताकडे जाताना दिसत असलं तरी हे विशाखापट्टणमपर्यंतच मर्यादित राहील असा अंदाज आहे. आत्ताच्या अंदाजानुसार हे संपूर्णपणे वातावरण महाराष्ट्राकडे किंवा दक्षिण भारतावर न सरकता पूर्व भारताकडे सरकून जाईल असा अंदाज तयार झाला आहे. E C M W F मॉडेलनुसार आपण जर सव्वीस तारखेपासून अंदाज बघितला तर डिप्रेशन हे तामिळनाडूपर्यंत सरकण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. कारण जी एफ एस मॉडेलच्या डिप्रेशन किंवा कमी दाबाचा किंवा वादळाचा अंदाज जास्त जुळत नाही जेवढा ई सी एम डब्ल्यू एफचा जुळतो. त्यामुळं हे संपूर्णपणे तयार झालेली हवामान प्रणाली ही E C M W F मॉडेलनुसार पुढील प्रवास करेल असा अंदाज आहे. सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागरातच ती उत्तरेला सरकताना E C M W F मॉडेलनेही दाखवली आहे. अठ्ठावीस तारखेला देखील ही सिस्टम बऱ्याच अंशाने बंगालच्या उपसागरातून पूर्वेला जाताना दिसते. एकोणतीस तारखेला देखील ही संपूर्ण सिस्टम पूर्व भारताकडे सरकताना दिसते. तीस तारखेला मात्र थोडं भारताच्या किनारपट्टीकडे, विशाखापट्टणमकडे ही संपूर्ण वातावरण सरकण्याचा अंदाज E C M W F model दाखवत आहे. एक तारखेला विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान हे वातावरण बदलून भारतावर सरकण्याची शक्यता दाखवण्यात येते. त्यामुळे ओरिसा, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या राज्यांवर एक डिसेंबरला पावसाचं वातावरण तयार होईल. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये ही सिस्टम थोडा प्रभाव हा दोन तारखेला टाकू शकते. तर प्रत्यक्ष तीन तारखेला E C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती काही विभागात, खास करून मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात असू शकते असा अंदाज अजून कायम आहे. आपल्यासाठी E C M W F मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा आहे. एक तारखेपर्यंत तरी हे वातावरण विशाखापट्टणमच्या दरम्यान केंद्रित होण्याचा अंदाज दिला जातोय. या मॉडेलचा अंदाज आपण जर पुढे सरकवला म्हणजे दोन तीन तारखेकडे, तर ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर, बीड या भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. आता आपण E C M W F मॉडेलचा तीस तारखेपासूनचा अंदाज जर या मॉडेलचा बघितला तर खरंच हे महाराष्ट्रात येतं आहे का हे आपण बघणार आहोत. आता आपण एक तारखेला बघतो की विशाखापट्टणम विजयवाडाच्या दरम्यान तयार झालेले हे वादळी वातावरण महाराष्ट्राकडे सरकतंय आणि साधारणपणे महाराष्ट्रामध्ये त्याचा हलका प्रभाव हा एक तारखेपर्यंत जरी पडत नसला तरी दोन तारखेला याचा थोडा प्रभाव महाराष्ट्रामध्ये जाणवायला सुरुवात होईल. आणि विशेष म्हणजे हे चक्रीवादळ किंवा कमी दाबाच्या स्वरूपात पुढे सरकत असल्यामुळे थोडं वादळी वातावरण सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. कारण एक वादळी वाऱ्यांसह हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकत आहे. म्हणजे कमी दाबाच्या स्वरूपात हे महाराष्ट्रावर सरकत असल्यामुळे वाऱ्यांचा वेग असणार आहे, वादळी पाऊस असणार आहे. त्यामुळे वादळी गारपिटीची शक्यता देखील महाराष्ट्रामध्ये दोन आणि तीन तारखेला असणार आहे. आणि विशेष म्हणजे जळगाव, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक पूर्व भागामध्ये, पुणे पूर्व भागामध्ये, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूरपर्यंत हे वातावरण असणार आहे. त्यामुळे एक लक्षात ठेवा, जर हे वातावरण खरोखरच महाराष्ट्रात आलं तर वादळी गारपीट ही महाराष्ट्रामध्ये होणं ची शक्यता आहे. ही शक्यता गृहीत धरूनच शेतकऱ्यांना आपल्याला नियोजन करावं लागणार आहे. त्यामुळे हा अंदाज लक्षात घेऊनच शेतकऱ्यांना आपलं नियोजन करा, कारण सर्वच मॉडेल वेगवेगळा अंदाज देत असल्यामुळे हा दररोजची अपडेट बघणं आवश्यक आहे. कारण कालपर्यंत काही मॉडेल पाऊस येईल असं दाखवत होते, आज ते येणार नाही असं दाखवत आहेत, तर काही मॉडेल मात्र त्यांच्या अंदाजावर ठाम आहेत. त्यामुळे नेमकी काय घडेल याविषयी आपण E C M W F मॉडेलवर अधिक विश्वास ठेवतो. त्यामुळे मी यापूर्वीच सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये की या तयार होणाऱ्या डिप्रेशनचं मार्ग किंवा परिणाम हा E C M W F मॉडेलनुसार होणार आहे आणि त्यामुळे E C M W F मॉडेलचा अंदाज महत्त्वाचा राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.